नमस्कार मी प्रतीक्षा आपलं अहिल्यानगर शहरातील नालेगाव म्युनिसिपल कॉलनी मध्ये दिल्ली गेट परिसरात आज चोवीस जुलै रोजी सायंकाळी दोन गटांमध्ये भीषण तुफान राडा झालाय लक्ष्मी आईच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर गाड्या लावण्याच्या वादातून चव्हाण कुटुंबियांनी पवार कुटुंबियांवर हल्ला चढवला या हल्लात आदर्श साळुंके आणि भुजबळ आणि संगीता पवार हे तिघे धारदार शस्त्रांनी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत तर दुसरीकडे चव्हाण गटातील काही सदस्यांना किरकोळ दुखापती झाल्याचं समजतंय दरम्यान पवार कुटुंबियांच्या वतीनं जितेंद्र चव्हाण रोहन चव्हाण नीलम चव्हाण आशिष हंस गौरी चव्हाण व रुक्मिणी चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे संगीता पवार यांनी माध्यमांशी बोलताना चव्हाण कुटुंबियांच्या आज केलेल्या हल्ल्याबाबत सविस्तर माहिती दिली मी संगीता दीपक पवार राहणार अहिल्यानगर नालेगाव दोन दिवसापूर्वी माझी यात्रेचा कार्यक्रम असल्यामुळे आमचे शेजारचे रोहन सावंत जितू सावंत आशिष हाज यांच्या कायम आमच्याशी वाद घालतात माझ्या मुलाशी वाद घालतात चुकीच्या कम्प्लेटी देतात वारवार काही पण काढून कंप्लेट का, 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 देतात मुलांच्या नावची आणि जीव मारण्याची धमकी देतात आज पण त्यांनी तेच केलं माझ्या पोहराच्या डोक्यात रॉड टाकायला गेले आणि माझ्या डोक्यात पडला माझ्या दोन माझ्या मुलाचे मित्र आहेत त्यांच्या डोक्यात तलवार टाकायला गेले तर त्यांच्या पाठीत घुसली ते वारवार अशी काही ना काही कारस्थान करत असतात तर त्याची बायको गौरी चव्हाण यांनी माझ्या पाठीत लात घातली आणि डुक्या मारले प्रशासनाला एवढीच मागणी की मी एक विधवा बाई आहे माझ्या माग फक्त माझ्या आधार म्हणून माझे मुलं त्यांचं रक्षण करावा आतापर्यंत तुम्ही चौकशी करून बघा जितू चव्हाण रोहन चव्हाण यांनी किती क्वाट्या नाट्या माझ्या मुलांच्या नावे केस केलेले आहेत त्यांचं फक्त एवढंच म्हणणं की माझ्या मुलांना तडी पार करण्यात यावे किंवा जुई मारण्यात यावे मागच्या वेळेस पण जितू चव्हाण मला धमकी दिली होती तर पोरण कोण वाचवतो बघतो मी आज पळत गेले त्यांनी माझ्या पोराच्या डॉकेट टाकायचं तर माझं डॉकेट टाकलंय मला खूप चक्कर बघा प्रतिनिधी मुंतजीर शेख डीएनए मराठी अहिल्यानगर